जनता ठाणेदार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सरपंच सेवा संघाचे संस्थापक तथा सरपंच संघटित चळवळीचे नेतृत्व बाबासाहेब पावसे पाटील यांनी नाम फाउंडेशनचे विश्वस्त सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांची भेट घेतली. यावेळी आदर्श सरपंच पुरस्कार 2025चे निमंत्रण देऊन ग्राम विकासाचा ध्यास घेऊन आदर्श गाव निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या सरपंचांचा सन्मान सोहळ्यात उपस्थित राहण्याचे स्वीकारले निमंत्रण. यावेळी आदर्श सरपंच संजय काळे, युवा नेते रोहित पवार, नितीन सिरसाट, सागर पावसे, निलेश पावशे उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
राम राम. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र आयोजित सरपंच संघटित चळवळीचे नेतृत्व बाबासाहेब पावसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, युवा नेते अध्यक्ष रोहित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श सरपंच सन्मान सोहळा रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता माऊली सभागृह, अहिल्यानगर येथे संपन्न होणार आहे. मी पण येतोय, आपणही या. धन्यवाद.